चला तर मंडळी, पटकन होणारा पदार्थ दाखवते. साधारण आपल्याकडे कणिक मळलेली असेल तर या पराठ्याला 2 ते 3 मिनटं पुरेशी आहेत. कणकेचा एक गोळा घेतला आहे, त्याची थोडीशी जाडसर पोळी लाटून घेते आहे मी. मुलांना अतिशय हा पराठा आवडतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता पोळी लाटून घेतलेली आहे मी. इथे मी चीजचा एक क्यूब घेतला आहे, तो किसून घेते. चीजमुळे ना या पराठ्याची चव अप्रतिम लागते. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, चिली फ्लेक्स आणि मिक्सअप. थोडी कोथिंबीर घालते. आता मी मिरची घेतली आहे ना, ती कमी तिखट आहे. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही मिरची स्किप केलेत तरी चालेल. चिली फ्लेक्स घालायचे आहेत आणि मिक्स हर्ब्स. याच्याने ना अतिशय सुंदर चव येते. आता फोल्ड बघा मी कसा करते. मी इथे त्रिकोणी पराठा करते, त्यामुळे एक साईडनी फोल्ड घेतला आहे, दुसरा साईडनी त्याच्यावर ओव्हरलॅप केला आहे आणि तिसरा फोल्ड खालून घेतला आहे वरती, जसा सामोशाचा आकार असतो ना त्या पद्धतीने. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि उलटवून परत थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. मला त्रिकोणीच ठेवायचा आहे, त्यामुळे मी त्या पद्धतीने लाटते. तुम्हाला गोल करायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने लाटा, पण त्रिकोणी जरा दिसायला छान दिसतो आणि मुलांना पण जरा आवडतं वेगळं काहीतरी. आता आपला लाटून झाला आहे. थोडं एक्सेस जर पीठ असेल तर ते काढून टाकायचं आणि अलगदपणे हा पराठा गरम तव्यावर ठेवायचा आहे. खालच्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. असा पराठा ना तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता, मुलांनाही खूप आवडेल. आता पराठा उलटल्यावर वरून आपल्याला तूप लावायचं आहे. छान साईडनी पण तूप सोडायचं आहे. व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा आहे आपल्याला दोन्ही बाजूनी. कसा मस्त फुगलाय बघा आपला पराठा.
हा असा पण नुसता खायला छान लागतो किंवा तुम्ही चटणी, सॉस, लोणचं कशाबरोबरही हा सर्व करू शकता. व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजून झाला आहे आपला पराठा, तुम्ही बघू शकता. आता मी सर्व करून घेते, डिशमध्ये काढते. मी याच्याबरोबर आज आंब्याचं लोणचं देणार आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की या रेसिपीला आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.